नमस्कार, baramati liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी आपण कोरेगाव पार्क येथे श्री गणेश मित्र मंडळ अ, येथे अ, गणेश मित्र मंडळ स- मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गणेशजी लांडगे साहेब यांच्यासोबत दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी जे आयोजित केलेल्या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त प्रमुख आकर्षण L E D wall, sound, lights and truss अशा काही गोष्टींचे आयोजन केलेले आहे. तर आपण जाणून घेऊयात ला लांडगे साहेबांसोबत की कशा प्रकारे त्यांनी अ, त्याचे नियोजन केलेलं आहे. लांडगे साहेब, काय बोलताल?
सालाबादप्रमाणे यावर्षी बी आपल्या ग श्री गणेश मित्र मंडळाला तीन वर्ष होतात. तीन वर्षामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक रक्तदान शिबिर आयोजित केले, पण यावर्षी श्री पॉवर लाईट जय गणेश शहात्तर गणेश काळभोर यांचा साऊंड लाईटिंग अभय आजगरे यांची लाईट असून सालाबादप्रमाणे यावर्षी बी आपल्या साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने अखिल कोरेगाव पार्क संत गाडगे महाराज वसाहत या ठिकाणी दोन तारखेला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता भव्य दिव्य अण्णाभाऊंची जयंती या ठिकाणी उप होणार आहे. त्यासाठी तुम्ही बी या, आम्ही बी येतोय. मंडळाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सर्वांना मी आमंत्रण करतो की ह्या येणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्त तुम्ही सर्व येताल यापेक्षा धरतो. आणि खऱ्या अर्थाने ह्या जयंती करत असताना या या वर्षी आम्ही आरोग्य शिबिर या ठिकाणी रक्तदान शिबिर याचं बी मंडळाच्या माध्यमातून श्री गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून आयोजित केलंय. यासाठी सर्वांनी लाभ घ्यावा आणि चॅनलच्या माध्यमातून चॅनलवाल्यांना बी विनंती की आपल्या चॅनलद्वारे अख्खी ही जयंती अख्ख्या जगामध्ये झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जग बदलून गाव माझं सांगून गेले भीमराव. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद अण्णाभाऊंच्या पाठीशी होता आणि त्याचा आशीर्वाद घेऊनच अण्णाभाऊ साठे कार्य करत होते. आणि खऱ्या अर्थाने जयंतीच्या निमित्त त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीने मी सर्व भाविकांना आवाहन करतो की तुम्ही बी ह्या जयंतीला या. जय लहुजी, जय मल्हार.
धन्यवाद अ, गणेशजी. आज आपण अ, कोरेगाव पार्क येथे संत गाडगे महाराज वसाहत या ठिकाणी आहोत आणि अत्यंत उत्कृष्ट असं आयोजन गणेशजी लांडगे यांनी अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या ज जयंतीनिमित्त आयोजित केलेलं आहे. तरी मी तमाम नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी येणाऱ्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगे महाराज वसाहत कोरेगाव पार्क येथे प्रचंड उत्साहाने जमून कार्यक्रमास रंगत द्यावी ही नम्र विनंती.